सामान्य माणसांची, लोकांची फसवणूक आहे. आणि म्हणून मी त्यांना आता सांगितलं की तेराशेच्या तेराशे गाड्या ह्या बेस्टच्या आल्या पाहिजे. कधी कधी टॅक्सी ड्रायव्हरला किंवा रिक्षा ड्रायव्हरला बोलवतात आणि बस चालवायला सांगतात. नाही तर सात नाही सत्तर लोक मरतील. ही वेळ आपल्यावर येऊ नये ह्या सिटीतल्या माझ्या अठ्ठेचाळीस लाख नागरिकांवर. त्या महानगरपालिका पार पाडतायत, फक्त मुंबई महानगरपालिका ते पाडत नाही का? इतिहासपूर्व काळापासून ती बेस्टकडे दिली गेली होती, पण हे ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे.
आयुक्तांची भेट घेतलेली आहे तुम्ही, नेमकं काय आश्वासन दिले तुम्हाला आयुक्तांनी?
मागचे जवळजवळ आठ महिने आयुक्तांना बेस्टच्या संदर्भामध्ये भेटण्यासाठी आम्ही जवळजवळ बारा पत्र दिली. या हे ॲक्सिडेंट आणि वेटलीच्या गाड्यामुळे होणारं नुकसान आणि बेस्टचं उच्चाटन होण्याची भीती, बेस्ट संपूर्ण बंद पडण्याची भीती, या सगळ्या गोष्टींनी ग्रासलेले असल्यामुळे आम्ही बेस्ट कामगार सेनेतर्फे साहेबांना अकरा निवेदन दिली, परंतु आम्हाला वेळ मिळाला नाही. आता तो वेळ न दिला गेल्यामुळे आमचा असं समज होता की तो वेळ न दिल्यामुळे याच्यावरची जी काही शिस्त पाहिजे वेटलीच्या गाड्यांसाठी किंवा आमच्यासाठी, ती शिस्त राहिली नाही. त्याचा परा डोक्यावरून पाणी गेलं आणि कालचा जो ॲक्सिडेंट झाला. आमचा जर ड्रायव्हर वाईन शॉपच्या समोर गाडी स्वतःची उभी करतो आणि खाली उतरून वाईनची बाटली आणत, तो दुसऱ्या दिवशी सस्पेंड डिसमिस झाला असता. आमच्याकडे प्रचंड कायदे आहेत आणि या कायद्यातनं वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आमचे कामगार शिस्तप्रिय याने हे सेवा देतात आणि म्हणून बेस्टला ही मागची पन्नास वर्ष ही सेवा मिळते. आम्ही त्यांच्याकडे हेच मांडलं की जे आता तेराशे गाड्या आत्ता विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं की तेराशे गाड्या आम्ही मागवलेल्या आहेत ऑलरेडी आणि त्या आणण्याचा प्रयत्न करू. तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं त्या तेराशे गाड्या तुम्ही वेटलीजच्या मालकांना देऊ नका. दुर्दैवाचा भाग असा आहे, आपल्या पत्रकारांसमोर मी सांगतोय की पंच्याहत्तर टक्के सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंट देणार, दहा टक्के सबसिडी स्टेट गव्हर्नमेंट देणार, पाच टक्के सबसिडी महानगरपालिका देणार आणि एवढे सगळे पैसे खर्चून सरकारचे गाडी आली की ती कोणाच्या मालकीची होणार? वेटलीचा तो कोण तो थर्ड मॅन आहे त्याच्या, आणि तो आम्हाला सर्व्हिस देणार. हा हे कोणी ठरवलं? ही ही चिटिंग आहे माझ्या मते, ही फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसांची लोकांची फसवणूक आहे. आणि म्हणून मी त्यांना आता सांगितलं की तेराशेच्या तेराशे गाड्या ह्या बेस्टच्या आल्या पाहिजेत. चार हजार गाड्या तुम्ही बेस्टच्या दिल्या पाहिजे. तो एमओयू आहे. आता आयुक्त म्हणाले तो एमओयू कायदेशीर नाही वगैरे, आता यांनीच एमओयू केलेला आहे, आता तेच कायदेशीर नाही तो बघू आम्ही, तो न्यायालयामध्ये त्याचा हे करू. परंतु तो हा जो प्रकार आहे सगळा तो थांबला पाहिजे. त्यांना शिस्त राहिलेली नाही.
बेस्ट चालवण्यासाठी कधी कधी टॅक्सी ड्रायव्हरला किंवा रिक्षा ड्रायव्हरला बोलवतात आणि बस चालवायला सांगतात. आपण सगळे पत्रकार बघ बघतच असाल की सकाळी आणि संध्याकाळी आपण कुठच्या स्टेशनला गेला तर एका एका गाडीमध्ये शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे पॅसेंजर कोंबून नेले जातात. एखादी गाडी जर पेट घेतली एखाद्या गाडीने तर साठ नाही सत्तर लोक मरतील. ही वेळ आपल्यावर येऊ नये ह्या सिटीतल्या माझ्या अठ्ठेचाळीस लाख नागरिकांवर. आणि म्हणून आज त्यांच्याकडे आम्ही आलो होतो आणि त्यांनी जर आज आम्हाला भेट दिली नसती तर आम्ही आज आंदोलन करणार होतो, आज इथून जायचंच नाही याचं आम्ही ठरवलं होतं. परंतु त्याने मनाचा मोठेपणा करून ही आम्हाला आज वेळ दिला, आमच्याशी भरपूर चर्चा केली, आमच्याशी थोड्या बाबतीत ते समरस झाले आहेत, परंतु त्यांनी आपली पूर्ण जबाबदारी स्वीकारली नाही. शेवटी ते आयुक्त आहेत, पण ही जबाबदारी त्यांनी एकशे चौतीस अठराशे अठ्ठ्याऐंशीचा एकशे चौतीस नंबरचा उल्लेख केला. मी त्यांना त्यावेळी सांगितलं अठराशे अठ्ठ्याऐंशीचा त्रेसष्ट नंबर सुद्धा पहा. आरोग्य, रस्ते, सार्वजनिक शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या गोष्टी बरोबर सार्वजनिक वाहतूक ही जबाबदारी सुद्धा महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका पार पाडतायत. फक्त मुंबई महानगरपालिका ते पाडत नाही का? इतिहासपूर्व काळापासून ती बेस्टकडे दिली गेली होती, पण हे ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे. किंवा जेव्हा बेस्ट कुठेतरी कमी पडते, पाच रुपयाचं तिकीट तुम्ही केलात, ठीक आहे, सर्वसामान्य माणसाला पाच रुपयाचं तिकीटच द्या, पण त्याच्यानंतर ते ही बेस्ट चालवण्यासाठी लागणारी जी रसद आहे ही त्यांनी पुरवलीच पाहिजे. ते म्हणाले माझ्याकडे दोन अडीच लाख कोटीचं बजेट आहे, तो सागरी महामार्ग हे करणार आहे, आम्हाला आनंद आहे. पण ते कोणासाठी कोणासाठी ती ज्या गाड्या येत आहेत, गाड्या येणार आहेत सिटीमध्ये, कार ओनर येणार त्याच्यातनं, बेस बसेस चालतील आहे, पण मॅक्झिमम पैसेवाल्यांसाठी ह्या योजना त्याच्यासाठी महानगरपालिकेने एवढे पैसे द्यायचे आणि सर्वसामान्य गरिबांचं वाहन आपल्याला ठाऊक आहे, टॅक्सी परवडणार नाही, रिक्षा परवडणार नाही, मेट्रो परवडणार नाही, अशी गरिबांची संख्या जवळजवळ पन्नास ते साठ कोटीच्या घरात इथे इथे आहे. या ह्याच्यात दोन कोटी त्याच्यात आपले मुंबईकर आहेत आणि जवळजवळ पन्नास लाख लोक ह्या बेसवर अवलंबून आहेत. अशा वेळी ही बेस वाचली पाहिजे, बेसच्या स्वतःच्या गाड्या चालल्या पाहिजेत. याच्यानंतर तो ती जी काय सबसिडी देत आहे, कोणातरी नको तो खिशात घालतोय, त्यापेक्षा हे सबसिडी पूर्णपणे गरिबांच्या गाडीसाठी वापरली गेली पाहिजे.